माता जिजाऊ, राष्ट्रमाता सावित्रीबाई, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देश कसा चालावा याच्यासाठी आपली राज्यघटना लिहिणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व करणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी, या सर्वच महनीय व्यक्तींना मनापासून नमस्कार. आज नवी मुंबई येथे ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील सर्व महानगरपालिका आणि ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांची जी जनसभा आयोजित केलेली आहे, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्र राज्याचे कार्यकारी अध्यक्ष माननीय अजित फाटके पाटीलजी, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित ठाणे, पालघर, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, नवी मुंबई, मीरा भाईंदर, वसई विरार या सगळ्या युनिटचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि मला वाटतं जवळजवळ 100 किलोमीटरवरनं आजच्या कार्यक्रमाला आलेले सर्व पालघर जिल्हा असो, ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं आलेले सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज नवी मुंबईतल्या दिघा येथे हा अत्यंत ऐतिहासिक असा कार्यक्रम होतोय आणि या कार्यक्रमाची गेल्या 15 दिवसापासून सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी मेहनत करतायत हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी. हे जे मैदान आहे हे ऐतिहासिक मैदान आहे आणि या मैदानामध्ये फाटकेजी, या मैदानामध्ये ज्या पक्षाची सभा होते तो पक्ष महानगरपालिकांमध्ये चांगली परफॉर्मन्स देतो असा एक इतिहास आहे. आणि म्हणून आजची ही जी आपली सभा आहे, मला खात्री आहे की आम आदमी पक्षाच्या आजच्या सभेनंतर या नुसत्याच नवी मुंबई नव्हे तर संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातलं वातावरण अजून सकारात्मक होईल. कारण आपण बघतोय, आपण या शाळेच्या प्रांगणामध्ये ही सभा घेतलेली आहे. या शाळेची अवस्था काय, आम्ही सगळे कार्यकर्ते लवकर आलो, शाळा सुटली, बघितली, छोटी छोटी लेकरं चाललेली शाळेतली बाहेर.
परंतु इकडनं एक साधारणपणे 7 ते 8 किलोमीटरवरती भारतीय जनता पक्ष, ज्याची नवी मुंबईमध्ये सत्ता आहे, ज्याची कल्याण डोंबिवलीमध्ये सत्ता आहे, म्हणजे मला वाटतं की सगळ्या 6 महानगरपालिकांमध्ये, जिल्हा परिषदांमध्ये सत्ताधारी भारतीय जनता पक्ष यांची एकेकाळी सत्ता होती. आता महाराष्ट्रातल्या 29 महानगरपालिका, ज्याच्यामध्ये आपल्या सगळ्या 7ही महानगरपालिका येतात, दोन्ही जिल्हा परिषदा येतात, इथे गेल्या 2 ते 3 वर्षांपासून, 4 वर्षांपासून निवडून आलेलं सरकारच नाही आहे. सरकारी बाबू, सरकारी अधिकारी प्रशासन चालवत आहेत. सांगायचा मुद्दा असा की आपल्या लेकराची, वस्तीत राहणाऱ्या लेकरांसाठी ही शाळा सुधारली पाहिजे. या शाळेचं जर आपण दिल्लीच्या शैक्षणिक क्रांतीशी, दिल्लीच्या शाळांशी जर आपण बघितलं तर दिल्लीच्या शाळांमध्ये स्विमिंग पूल आहे, दिल्लीच्या शाळांमध्ये फुटबॉलचं ग्राउंड आहे. दिल्लीतील शाळेतली जी मुलं आहेत, दिल्लीतल्या आमदाराचा पोरगा आणि रिक्षा चालकाचा पोरगा हा वर्गामध्ये एकाच बेंचवर बसतो. मला तुम्हाला विचारायचं आहे, या शाळेतलं लेकरू आणि तुमचे इकडचे कोण आहेत ज्याला शिल्पकार म्हणतात, डॉन म्हणतात, माननीय गणेश नाईक यांचा नातू कुठच्या शाळेत जातो? दिनेश दादा कुठच्या शाळेत जातो? इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलमध्ये जातो तो. इकडचे दुसरे नेते आहेत शिंदे गटाचे विजयसाहेब चौगुले, त्यांचा नातू कुठच्या शाळेत जातो? इंग्लिश मीडियम 5 स्टार शाळेमध्ये जातो. मग गरिबाच्या वस्तीमध्ये राहणाऱ्या लेकराने अशा शाळेत जायचं कसं काय? शिक्षणासाठी काय कमी करू शकतील? इथे एक जी शाळा आहे, मी असं ऐकलं कार्यकर्त्यांशी बोलताना की शाळा जी आहे ही खाजगी शाळा आहे आणि त्या खाजगी शाळेची जी जमीन आहे ही गावकऱ्यांची जमीन आहे, गावठाणाची जमीन होती एकेकाळी, आणि तिथे सुद्धा झोल आहे यांचा काही प्रमाणात. RTAच्या अंतर्गत यांनी मागच्या वर्षी जेवढे नियमांतर्गत जी ॲडमिशन्स होती तिथे सुद्धा त्यांनी सर्वसामान्य लेकरांना RTAच्या अंतर्गत पूर्णपणे जागा भरल्या नव्हत्या. आणि मग बाकीचे काय शिक्षण क्षेत्रात झोल होता ते सांगायची गरज नाहीये. भारतीय जनता पक्षाने रेमंड्स नावाची कंपनी आहे ठाण्यातली, रेमंड्सच्या जागेमध्ये 5 स्टार असं एक कार्यालय उभं केलेलं आहे. आपल्या ह्या विभागातल्या शाळांची काय अवस्था आहे मला सांगायची काय गरज नाहीये तुम्हाला मित्रांनो. कशासाठी पाहिजे आम आदमी पक्ष? सर्व प्रस्थापित पक्षांनी आळीपाळीने आपल्या ह्या विभागाला लुटलेलं आहे. आपण बघितलं असेल की मुंब्रामध्ये आणि भिवंडीमध्ये, कळव्यामध्ये वीज कोण सप्लाय करतं? टॉरेंट नावाची कंपनी वीज सप्लाय करतं. किती येतं बिल विजेचं आपल्याला सांगा मला तुम्ही? हा, किती येतं?
2000 रुपये आता है, 3000 रुपये बिल आता है ना? क्यों आता है मालूम है आपको ये बिल? क्योंकि मोदी जी जो है, भारतीय जनता पार्टी की जो सरकार है, उनको चंदा देने वाली, जिसका भी इलेक्टोरल बॉन्ड्स का भी जो फ्रॉड बाहर आया है, टॉरेंट कंपनी ने भी भारतीय जनता पक्ष को चंदा दिया है और इसीलिए आपका बिल बढ़ के आ रहा है. 3000 रुपया क्या हुआ? मगाशी प्रीती मॅडमने सांगितलं की इकडनं ठाण्याचं जे छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय आहे तिथे साधारणपणे 7 महिन्यापूर्वी एका दिवसामध्ये 24 लोकांचे मृत्यू झालेले. किती? 24. तुम्हाला माहिती आहे ही लोक का मृत्यू झालेले? कारण त्या हॉस्पिटलमध्ये औषधं नव्हती, त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नव्हते आणि जी लोक आलेली ती कुठनं आलेली माहिती आहे? मुरबाडवरनं, शहापूरवरनं, कारण पालघरवरनं लोक आलेली. कारण ठाणे जिल्ह्याच्या आणि पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये सरकारी हॉस्पिटल नसल्यामुळे गरीबाला ठाणे शहरात यावं लागतं, मुंबईमध्ये जावं लागतं. आज राज्याचे मुख्यमंत्री आपल्याच ठाणे जिल्ह्यातले आहेत. मुख्यमंत्र्यांनी काय केलं? मुख्यमंत्री सलग 2014 पासून सत्तेमध्ये आहे, आपण विसरूया नको. एक साधी शाळा पण, साधं हॉस्पिटल्स पण यांना सरकारी बांधता येत नसेल आणि म्हणून औषधं नसल्यामुळे, डॉक्टर्स नसल्यामुळे जर आपल्या बहिणी आणि भावांना, लेकरांना जर मरावं लागत असेल तर हे आपल्याला मान्य नाहीये. त्याच्यानंतर दोन महिन्यानंतर काय झालं? महाराष्ट्रातली नांदेड असो, नागपूर असो, छत्रपती संभाजीनगर असो, अशा जवळजवळ 7 ते 8 ठिकाणी सुद्धा औषधं नसल्यामुळे, डॉक्टर नसल्यामुळे, मशिनरी नसल्यामुळे शेकडो लोकांना मृत्युमुखी पडावं लागलं. इथे भगिनी बसलेले आहेत, तुम्हाला एक गोष्ट सांगतो अत्यंत महत्वाची. कशासाठी पाहिजे आम आदमी पक्ष? नांदेड इथे 2 दिवसामध्ये जवळजवळ 46 जणांचा मृत्यू झाला आणि त्या 46 जणांचा मृत्यू झाला त्याची मोठी पेपरामध्ये बातमी आली, टीव्ही चॅनलवरती बातमी आली. त्या 46 पैकी 8 लोक लेकरं होती हो, छोटीशी नुकतीच जन्माला आलेली बाळं होती. त्यांचे मृत्यू काय झाले माहिती आहे तुम्हाला? आज बाळाला जन्म देताना आपल्या मातेला काय त्रास सहन करावा लागतो माहिती आहे आपल्याला. 8 बाळांचा जन्म झाला, जन्म झाल्यानंतर बाळाला काचेच्या पेटीमध्ये ठेवलं जातं, बरोबर? जेव्हा त्या प्रकरणाची चौकशी केली तेव्हा असं कळलं की तिथे त्या हॉस्पिटलमध्ये फक्त 8च पेट्या होत्या आणि 8 पेट्यांमध्ये 64 बाळांना कोंबून भरलेलं. काय वाटलं असेल त्या मृत्यू झालेल्या बाळांच्या आयांना? एवढं आयुष्य आपलं जीवन स्वस्त झालंय का?
आणि म्हणून आम आदमी पक्षाचं जे दिल्लीचं सरकार आहे, शाळा शिक्षण पूर्ण मोफत आहे आणि म्हणून श्रीमंताचा पोरगा गरिबाचा पोरगा एका बाजावर बसते, एका बाकावर बसतं. आम आदमी पक्षाचं दिल्लीचं सरकार आरोग्य व्यवस्था पूर्णपणे मोफत देतं. तुमची 10 लाखाची सर्जरी असो, 25 लाखाची असो, 50 लाखाचा खर्च जरी आला तरी पण हा सगळा खर्च दिल्ली सरकार करतं. जर आपल्या नांदेडमध्ये, आपल्या ठाण्यामध्ये जर आम आदमी पक्षाचं सरकार असतं ना, तर त्या 8 लेकरांचा जीव वाचला असता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घर तुम्हाला चालू लागतं महिलांना. 3-3 हजार रुपये विजेची बिलं येतात. दिल्लीमधले 75% लोकांना विजेचं बिल किती येतं माहितीये का? 0 बिल येतं, 0. काय पाहिजे भगिनींना घर चालवताना? आणि चौथी महत्वाची गोष्ट, आपल्या मराठीत म्हण आहे, मुलगी शिकली प्रगती झाली. जेव्हा एक महिला घराच्या बाहेर पडते तेव्हा घराचा विकास होतो. नोकरीला जाते, कामधंद्याला जाते, तिला घराचा संसार चालवायचा असतो. देशातलं एकमेव राज्य आहे जिथे भगिनीला बस प्रवास मोफत आहे. जर दिल्लीत होऊ शकत असेल, दिल्लीत शाळेत शिक्षण मोफत, आरोग्य मोफत, पाणी मोफत, वीज मोफत, महिलांना प्रवास मोफत, तर महाराष्ट्रात का होऊ शकत नाही? की फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मतं मिळवण्यासाठी घेणारे हे प्रस्थापित महायुतीचं सरकार आहे. मित्रांनो, हे गंभीरपणे आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून 2 जिल्हे 7 महानगरपालिकांमध्ये सरकारने गेल्या 3-4 वर्षापासून निवडणुका घेतलेल्या नाहीयेत. आपल्या वस्तीमध्ये जर कुठे गटार तुंबलं तर घराच्या समोर काय करावं लागतं? आपल्याला अर्धा दिवसाची रजा काढून महानगरपालिकेच्या कार्यालयात जावं लागतं. संडास तुंबलं असेल कुठे तर 4 वर्ष हे चाललेलं आहे यांचं, यांना साधी निवडणूक सुद्धा घेता येत नसेल तर या गोष्टीचा आपण जाहीर निषेध केलाच पाहिजे. परंतु आम आदमी पक्षाचे सर्व कार्यकर्ते त्या दृष्टीने आपल्या काही महत्त्वाच्या महानगरपालिका आणि जिल्ह्यांचे अध्यक्ष आपण नियुक्त केलेले आहेत, समिती सध्या नियुक्त केलेल्या आहेत. पुढच्या टप्प्यात काही ठिकाणी प्रभाग पातळीवरती, वॉर्ड पातळीवरती समित्या बनवणं चाललेलं आहे. आपण बूथ पातळीपर्यंत कार्यकर्त्यांचं एक चांगलं संघटन बनवतोय. सर्व जाती, धर्म, भाषा आणि पंथाच्या लोकांना एकत्र घेऊन आपल्याला हे मोठं संघटन बनवायचं आहे. आणि ज्याप्रमाणे दिल्लीचं सरकार एवढ्या सगळ्या सुविधा देऊन सुद्धा देशात क्रमांक 1चं सरकार आहे, ज्याचं बजेट, ज्याचा अर्थसंकल्प हा पॉझिटिव्ह आहे, म्हणजे शिलकीचा अर्थसंकल्प आहे. परंतु आपल्या महाराष्ट्र राज्याचा तुम्हाला माहिती असेल जवळजवळ 6.5 लाख कोटी रुपये महाराष्ट्र राज्यावरती कर्ज आहे. तर तसं प्रशासन देण्याची ही सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेचं जे कलम 21 आहे कलम 21 मध्ये सांगितलेलं आहे की ह्या देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला जगण्याचा अधिकार आहे. नुसता जगण्याचा अधिकार नाही आहे, तर सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये रोजगार पण येतो. रोजगाराबद्दल आपल्याला बोललंच पाहिजे, कारण हा ठाणे बालेपूर जो रस्ता आहे या रोड खूप मोठमोठ्या कंपन्या होत्या, बरोबर ना? चांगल्या चांगल्या कंपन्या आहेत सुद्धा, परंतु इकडचे भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी काय करतात, मी येताना बघितलं, इकडचा जो कोण नगरसेवक आहे ना, कार्यालय त्याचं एकदम 5 स्टार कार्यालय आणि तिकडे 2-4 दुकानं सोडून एक बिअरचा बार आहे. मी आमच्या दिनेशदादांना विचारलं, संतोषदादांना विचारलं, अरे हा बार कोणाचा, एवढी गर्दी कोणाची? ते बोलले, साहेब ह्या नगरसेवकाचा बिअरचा बार आहे. मग काही तरुण मंडळी आपली भेटली चर्चेसाठी, आम्ही बैठकीला बसलो, म्हटलं काय करता तुम्ही? सर आम्ही कॉन्ट्रॅक्ट वर्कर आहोत. कुठे जाता? ह्या कंपन्यांमध्ये कंत्राटी वर्कर म्हणून काम करतात. कोण आहे कंत्राटदार? कंत्राटदार पण तो नगरसेवक. म्हणजे ह्यांना सत्ता कशाला पाहिजे? लोकांनी मेहनत करायची, पगार मिळतो 8 ते 10 हजार रुपये आणि 8 ते 10 हजार पगार रुपये येणार, घर चालवायचं, मग त्याच्यावरती पण याचा डोळा, खरा पगार 20,000 मिळाला पाहिजे, 10,000 रुपये पगार मधला कंत्राटदार काढून घेतो, बरोबर की नाही? मला सांगा, इकडे तुमची लेकरं जातात की नाही कॉन्ट्रॅक्टवरती? 20,000 रुपये पगार असतो, 10,000 कंत्राटदाराकडे जातो आणि 10,000 पगार जो घेऊन तरुण येतो, त्या तरुणाने ह्यांनी उघडलेल्या बिअर बारमध्ये दारूच्या दुकानाची दारू प्यायची का? नवी मुंबईच नव्हे तर ठाणे पालघर ज्याला MMR असं म्हटलं जातं, मला वाटतं सगळीकडेच प्रस्थापित जे भारतीय जनता पक्षाचे जे नेते मंडळी आहेत, कंत्राटदार आहेत, बिअर बार पण यांचेच, काही ठिकाणी लेडीज बार पण चालतात असं ऐकायला येतं गुप्तपणे. आपल्याला ही लोकं नको आहेत आणि म्हणून आम आदमी पक्षाची आपण या सर्व महानगरपालिकांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून आपण सत्तेत येऊया आणि सर्वसामान्य माणसांचे जे जगण्याचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा ज्याप्रमाणे दिल्ली आणि पंजाब राज्यामध्ये प्रयत्न झालेला आहे, यशस्वी मॉडेल तयार झालेला आहे, तसं आपण महाराष्ट्रात सुद्धा या विभागामध्ये सुद्धा काम करूया. मी एवढंच बोलेन, शेवटी एक घोषणा देऊया. मी म्हणेन, शिक्षा पानी दे न सके वो सरकार निकम्मी है. तुम्ही असं बोलायचं. मी बोलेन शिक्षा पानी दे न सके, तुम्ही बोलायचं वो सरकार निकम्मी है. मग मी बोलेन जो सरकार निकम्मी है, तुम्ही बोलायचं वो सरकार बदलनी है. शिक्षा पानी दे न सके, अरे शिक्षा पानी दे न सके, जो सरकार निकम्मी है, जो सरकार निकम्मी है. शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.